उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पीएचडी धारकांबाबत केलेल्या स्वतःच्या वक्तव्याबाबत माफी मागितली आहे. गुरुवारी सकाळी विधानभवन परिसरात पत्रकारांशी चर्चा करत असताना पवार यांनी स्वतःच्या वक्तव्याबाबत खेद व्यक्त केला.
तुमच्यासारख्यांनी बोलत असताना मी त्यांच्यामध्ये फार कुठं दिवा लावणार आहेत असा काहीतरी माझ्या तोंडातनं शब्द गेला, तर त्याचा खूप मोठा गाजावाजा करण्यात आला. त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. त्या संदर्भामध्ये माझी जी काही भूमिका आहे ती स्पष्टपणे मांडलेली आहे. मी मागे सभागृहामध्ये देखील सांगितलं की चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारने एक समिती केलेली होती आणि त्या समितीनं साधारण महाज्योतीमध्ये, सारथीमध्ये, बार्टीमध्ये ह्या वेगवेगळ्या ज्या काही आपल्या संस्था आहेत त्याच्यामध्ये किती किती विद्यार्थी विद्यार्थिनींना बाबा एम पी एस सीमध्ये, यू पी एस सीमध्ये, I A S, I P S वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत ह्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपण संधी दिली गेली पाहिजे, आपण डॉक्टरेटच्या सं पी एच डीच्या संदर्भामध्ये काय भूमिका घेतली पाहिजे. आता काय झालं पत्रकार मित्रांनो, मला कुणालाही टीका टिप्पणी करायची नाही, परंतु काही काहींनी पी एच डी हे जे काही राजकीय का नेते आहेत त्यांच्यावर पी एच डी चाललेली, म्हणजे मी आता त्या राजकीय नेत्यांची नावं घेऊ घेत नाही, परंतु राजकीय नेत्यांच्यावर पी एच डी करून पी एच डी हे खूप महत्त्वाचं अशा प्रकारचं शिक्षण आहे, त्याबद्दल दुमत नाही, त्याच्यामध्ये खूप अभ्यास करावा लागतो, हेही आम्हाला मान्य आहे.